नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. सदोतीसशे चाळीस रुपये. ठीक आहे. येऊ. मित्रांनो, दुपारचे चार वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. कांद्याचा लिलाव चालू आहे, बघू आजची सरासरी काय निघाली कांद्याची. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
तुम्हाला काय सांगितलं?
मीडियममध्ये मित्रांनो, काय भाव गेला?
वळल्या तोंडी ना मीटर राहिला का?
काय भाव गेला?
एकेचाळीस तीस.
एक्केचाळीसशे तीस रुपये. खाकी कलर मध्ये. हा, काय भाव गेला काका?
सदतीसशे शेहेचाळीस.
सदतीसशे शेहेचाळीस. कुठला आहे माल?
वडाळी नजीक.
वडाळी.
युट्यूबवर टाकीता काय?
हा, सदतीसशे किती गेला?
शेहेचाळीस.
शेहेचाळीस रुपये. किती माल शिल्लक आहे अजून आपल्याकडे?
पन्नास क्विंटल.
अजून पन्नास आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. हा खाकी कलर मध्ये मित्रांनो. काय भाव गेला भाऊ?
अडतीसशे.
कुठला आहे माल?
चिंचखेड.
चिंचखेड. हा एक सुपर आहे. काय भाव गेला?
अडतीस शहात्तर.
अडतीसशे शहात्तर रुपये. कुठला आहे माल?
चिंचखेड.
सुपर मध्ये. काय भाव गेला माऊली?
अडतीसशे चाळीस.
अडतीसशे चाळीस रुपये. कुठला आहे?
चिंचखेड.
चिंचखेड. सुपर आहे मित्रांनो. काय भाव गेला काका?
अडतीसशे पंच्याहत्तर.
अडतीसशे पाच. कुठला आहे माल?
शिरसगाव.
शिरसगाव. हा काय गेला भाऊ?
एक्केचाळीस.
एक्केचाळीसशे रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियम क्वालिटीमध्ये. काय भाव गेला भाऊ? कुठला आहे माल? मोडी. मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो, बघू शकता, सुपर क्वालिटी. काय गेला काका? काय गेला? चार हजार रुपये. कुठला आहे माल? बेड. काय गेला काका?
अडतीसशे पंच्याहत्तर.
खाकी कलर मध्ये अडतीसशे पंच्याहत्तर रुपये. कुठला आहे?
मॉडी.
मोडी. गोल्टी मित्रांनो, खाकी कलर मध्ये. काय गेली काका? पस्तीस पस्तीसशे रुपये गोल्टी गेली. वा, पस्तीसशे रुपये. कुठला आहे माल?
गोपेगाव.
बोपेगाव. गोल्टी मित्रांनो. काय भाव गेली गोल्टी? एकोणचाळीस. कुठली? सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियम मध्ये. काय गेला काका? काय गेला? एकोणचाळीसशे एकसष्ट रुपये. काय गेला? अडतीसशे ऐंशी.
अडतीसशे ऐंशी.
कुठला आहे माल?
हा, लोखंडेवाडीचा.
लोखंडेवाडी. काय गेली गोल्टी माऊली? का हो? गोल्टी काय गेली?
तेहतीसशे ऐंशी.
तेहतीसशे ऐंशी रुपये गोल्टी. कुठली मग? सुपर आहे मित्रांनो, आपण लाल कलर मध्ये. काय भाव गेला दादा? चार हजार. कुठला आहे माल?
रवळच.
रवळस. काय गेला माऊली?
चार हजार बावन्न.
कुठला आहे माल?
पिंपळस पिंपळस.
पिंपळसचा.
कोणाचं पिंपळस?
बियाणे कोणतं याचं?
Red four.
A four का?
Red red four.
Red four. ठीक.
काय गेली गोल्टी?
सदतीसशे सत्तर.
सदोतीस सत्तर. कुठली गोल्टी?
करंजाळी, करंजाळी.
हा काय गाव खात काय गेली?
चोवीसशे सव्वीस.
चोवीसशे सव्वीस रुपये. सुपर क्वालिटीमध्ये. हा काय भाव गेला?
एक्केचाळीसशे.
एक्केचाळीसशे अकरा. कुठला आहे माल?
करंजाळी, करंजाळी.
करंजाळे. मीडियममध्ये. काय भाव गेला भाऊ? काय गेला?
एकोणचाळीस.
एकोणचाळीसशे साडे एकोणचाळीस. पावडरचा माल आहे मित्रांनो, सुपर आहे. काय गेला भाऊ?
चार गेला.
चार हजार. कुठला आहे माल? पंचकेश्वर. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. काय गेला भाऊ?
चार हजार.
कुठला माल? मुखेड. गोल्टी मित्रांनो सुपर. काय भाव गेली गोल्टी? काय भाव गेली?
चार हजार बावन्न.
चार हजार बावन्न रुपये गोल्टी. हा मीडियममध्ये. काय गेला भाऊ?
एकोणचाळीसशे सव्वीस.
एकोणचाळीस साईज. कुठला माल? पिंपळगाव. सुपर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय भाव गेला काका? बेचाळीसशे दोन रुपये. कुठला माल आहे?
कनाशी.
कनाशी. अजून किती शिल्लक आहे आपल्या माल?
अजून आहे ना दोन तीन.
दोन तीन ट्रॅक्टर आहे का? असंच आहे ना सेम माल? ठीक आहे, चालेल. काय गेला दादा?
एक्केचाळीसशे दोन.
एक्केचाळीस दोन. कुठला माल?
जवळक्याचा दामणवाडी.
जवळक्या. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. काय गेला काका?
पावणे त्रेचाळीस.
पावणे त्रेचाळीस. सुपर आहे मित्रांनो. काय गेला माऊल्या?
एक्केचाळीस वीस.
एक्केचाळीस वीस. कुठला माल?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. कुठला आहे बाबा?
शेवरा, शेवरा, शेवरा.
काय भाव गेला?
एकोणचाळीस काहीतरी काय.
एकोणचाळीस. काय गेला काका?
एक्केचाळीस तीस.
एक्केचाळीस तीस. कुठला आहे माल?
वडाळी नजीक.
वडळे नजीक. काय गेला काका?
आज गेला एक्केचाळीसशे सव्वीस.
एक्केचाळीस सव्वीस. कुठला आहे माल?
गोकुळ दिंडोरी.
जोपूर इंदोरी. हा खाकी कलरमध्ये चोपडा. काय भाव?
चार हजार एक.
चार हजार एक. कुठला आहे माल?
पिंपरखेड.
पिंपरखेड. मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी सायंकाळचं मार्केट चालू आहे. जवळपास छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस हायेस्ट आपल्याला जवळपास पावणे त्रेचाळीसचा बघायला मिळाला सुपर माल. आणि सरासरी जे चालू आहे अडतीस एकोणचाळीस. बाजारभाव स्थिरावले मित्रांनो, तुम्ही बघू शकता. सध्याचे चांगल्या मालाला जवळपास चार हजार ते एक्केचाळीसशे बेचाळीसशे रुपयेपर्यंत मार्केट आहे. मित्रांनो, सध्या तुम्ही कुठून आपले व्हिडिओ बघता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.